पिंपळवंडीकरांना काय वाटतं, आमदार अतुल बेनके यांनी अजित पवारांसोबत जावं का? आता तुम्ही काय सांगाल, विद्यमान आमदार कोणासोबत असतील?
पवार साहेबांबरोबर असेल, अजितदादा बरोबर.
अजित पवारांसोबत का जावं?
विकासासाठी.
विकासासाठी तुम्ही कोणासोबत?
दादाबरोबर.
अजितदादांबरोबर. तुम्ही काय सांगाल?
विकासासाठी आता अजितदादा बरोबर जावं लागेल आपल्याला, कारण तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे ना. अजितदादा बरोबर जावं लागेल. अजितदादा बरोबर बेनके साहेबांनी गेलं तर चांगलंच आहे ना.
आमदार बेनकेंनी अजित पवारांसोबतच का जावं, त्याची कारणं काय?
विकासासाठी, निधीसाठी. दादा निधी भरपूर देतात ना, मग तालुक्याचा विकास होईल त्यासाठी त्यांनी जावं.
आमदार बेनके जर अजित पवारांसोबत गेले तर तुम्ही कोणासोबत?
अतुल दादासोबत, बेनके साहेब.
म्हणजे आमदार बेनके जो निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य?
मान्य, मान्य.
दादा, तुम्हाला?
मान्य आहे, आम्हालाही मान्य आहे. बेनके साहेब जो निर्णय घेतील ना तो आम्हाला मान्य. विकासासाठी, तालुक्याचा विकास झाला पाहिजे ना, म्हणजे विकासासाठी जे चाललेली आहे ना.
आपण पाहतोय पिंपळवंडी परिसरातील आणि आजूबाजूचे लोक अनेक जण सांगतायत की जर जुन्नर तालुक्याचा विकास करायचा असेल तर विद्यमान आमदार यांनी अजित पवारांसोबत जावं. रेशवानी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.